आहा हा हा सर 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 सात वस्तापुर टेको हो है के देख्नु होल्डि बाजे पुनि के का हुन्छ थाई फेरा छै मैले बोइछु आउने बोइछु आहा अभिनन्द पहिले पाच वस्ता अ Clay ऌोब गीत, ने एक तैनी, जास्टिा, निज पीषिम हो, ज squishy a Michegasya? कि आटै Monta 거는 कोर दीन है ठीकिन हो, जैज टाम हैि दीन कोर्ची ओर्रल भ factualज ज हेरा गुटिंध현 च Middle solamente कि मैं समर्ट 1 बक्प्चमान के समBraarg Di नक्पमान इसिए कर वोचा Ciılar पाम हाब।ャ मु shuttle,system इसलील इसे boys. Help, इस Blocks,the LLC. When you thought you would have a rehearsed. Dieses 1,cn pi formalis you want to do mg annoy preparing.ік — Whatblog k此 on to, my cat envoy. Here's FUCK,Mres faculty. I might stay back. unterstützen. When you have what you do with you. I am the boss Bagいい, l Jerric. electricity that we ק Qui I am the second one, so that will come out with me. A report to you a little boy and uh, you are not far from ?This is the key. I'm the one morning. आपल्या सगळ्यांची आवडती शाळा आणि त्या शाळेच्या एका इंडोर हॉलचं आज उद्घाटन पावसात खूप वेळ तुम्ही बसलाय त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ आम्ही काही भाषण देणार नाही या प्रवास चा आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आदरणीय़ पालकमंत्री आहेत राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत माझे मित्र दादा आणि उपस्थित सर्वच मान्यवर गाडी देताना मला साहेब सांगत होते की मी स्वतः या शाळेत शिकलोय आणि म्हणून मला असं वाटतं की इतकी काळजीनं या शाळेची देखभाल करतात स्वतः ताई जी स्कूल चालवते ही संस्था पाहते त्यामुळे विखे परिवाराच्या वतीनं मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक राजकीय शैक्षणिक सहकार कृषी अनेक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान पिढ्यात पिढ्यांचं विखे परिवाराचं आहे खर तर मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी सर्वच क्षमाही मागितली पाहिजे मी ज्या खात्याचं काम करतो त्या खात्याचं मंत्रालय दिल्लीमध्ये आहे आणि त्या दिल्लीच्या देशाच्या सहकार मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा फोटो आहे हे मला असं वाटतं आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि अशा या मी म्हणालो तस की सर्व क्षेत्रात ज्याचं मोठं योगदान आहे अशा या विखे परिवाराच्या वतीनं अनेक कार्यक्रम आजही होते एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची आहे त्यानिमित्त अनेक कार्यक्रम होतात त्यातल्या त्यातले आजही काही कार्यक्रम होते काही साहित्यिकांना दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षाची परंपरा की पुरस्कार दिला जातो त्यांना सन्मानित केलं जातं तोही कार्यक्रम आज होता आणि आपल्या शाळेच्या या हॉलच उद्घाटन होत त्यामुळे अधिक वेळ तुम्हाला पावसात बसवायची इच्छा नाही पण पाहुणा आलाय दादा म्हणत होते चला आपण लगेच जाऊ पण मी म्हणालो की आता बोलायला नको सगळे थांबले पाहुणा आला त्याला बोलताच येत नाही की काय असे व्हायला नको म्हणून केवळ तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा मी पुन्हा एकदा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या सर्व उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची त्यानिमित्ताने त्यांच्या स्मृतीस असा पद्धतीचं आवाहन करतो अभिवादन करतो सॉरी मी अभिवादन करतो आणि मी ज्या सहकार क्षेत्रात काम करतो मला असं वाटतं की महाराष्ट्रात मी जेव्हा काम करताना जेव्हा जेव्हा कधी महाराज सहकार म्हणून देशाचा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं आणि महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं तेव्हा पद्मश्रीचं पहिलं नाव येतं हे आपल्या सगळ्यात आहे म्हणून अशा या भूमीतून जी सहकाराची मूर्ती भेट रावली गेली देशाचा पहिला साखर कारखाना इथे राहिला अशा या सहकाराची मूर्ती जिथे रावली गेली अशा या भूमीमध्ये आज मला यायला मिळालं मी माननीय ऋते साहेबंचं आणि सुजय दादा आपलंही मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं पुन्हा एकदा मी पद्मश्रीच्या स्मृतिप्रभलास अभिवादन करतो आणि आपल्या या सर्व उपक्रमांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र चाकण त्यांनी असं म्हटलं की चाकणची तुलना बारामतीशी बारामतीशी करू नका चाकण आणि आणखी काही ठिकाणी महानगरपालिका कराव्या लागतील तुम्हाला असं वाटतं की खरंच पुण्यामध्ये आणखी महानगरपालिकांची गरज नाही बघा मागच्या काही वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर पुणे शहराचा किंवा पिंपरी चिंचवड शहर पी एम आर डीचा सर्व परिसर हा खूप मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झालं आहे आणि कमी वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली स्वाभाविकपणे तिथल्या पायाभूत सुविधा असतील नागरी सुविधा याच्यावरती ताण निर्माणच होतो कुठेही तुम्ही जगात गेलात आहे जिथं वेगानं विकास होतो जिथं वेगानं लोकसंख्या वाढते आहे नागरिकीकरण वाढतं आहे तिथं ह्या अडचणी येतातच पण आज सकाळी चाकण भागात मला असं वाटतं की अजितदादा काहीतरी पाहणीला गेले होते स्वाभाविकपणे त्यांच्या डोक्यात काहीतरी विचार असतील पण असं काही ते म्हणाले आणि लगेच असं नाही हो पण त्याच्यावरती मला असं वाटतं हो सगळेजण बसतील आणि चर्चा करतील इंडिया आघाडीची जी बैठक झाली त्यामध्ये बघितलं तर उद्धव ठाकरे अगदी बस, मागे बसलेले होते काँग्रेस मला असं वाटतं की तर त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याचीच वेळ आहे इथं मानाने राहत होतात स्वाभिमानानं वागत होतात तिथं स्वाभिमानाने मान कुठं गेला हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं धन्यवाद थँक्यू